भाजप महिला मोर्चाच्या वतीने शहरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे शिबिर राबवले जाणार आहे. भाजप महिला मोर्चाच्या महानगराध्यक्षा श्रद्धा चव्हाण यांच्या वतीने या शिबिराचे आयोजन केले जाणार आहे. या उपक्रमाची सुरुवात रविवारी शिवनगर येथून करण्यात आली. प्रभाग क्रमांक दहा शिवनगर येथील गुरुनानक महाविद्यालय प्रभाग क्रमांक दहा शिवनगर येथील गुरुनानक विद्यालयात शिबिर घेण्यात आले. या योजनेसाठी अनेक महिलांचे मोफत फॉर्म भरून घेण्यात आले. योजनेच्या लाभार्थी महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. आठवडाभर शहरातील विविध भागात शिबिरं घेतली जाणार असल्याची माहिती महानगराध्यक्षा श्रद्धा चव्हाण यांनी दिली. महिलांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन महानगराध्यक्षा श्रद्धा चव्हाण यांनी केले. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी भाजपा अल्पसंख्याक विभाग महिला मोर्चाच्या मराठवाडा अध्यक्षा मनमोहन कौर, रविंदर सिंग जंगी यांची प्रमुख उपस्थिती होती.
अम, भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष ह्या नात्याने मी सर्वप्रथम अ, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व देवेंद्रभाऊ फडणवीस, अजितदादा पवार ह्यांचे सर्वांचे मी आभार मानते, धन्यवाद मानते की राज्याच्या अ, महिलांसाठी त्यांनी एवढा मोठा उपक्रम इथं अ, केलेला आहे. त्याच्यासाठीच महानगरची जबाबदारी माझ्या खांद्यावर असल्यामुळे नांदेडमध्ये अ, नांदेडचे लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब व खासदार अशोकरावजी चव्हाण ह्यांच्या मार्गदर्शनाखाली मी महानगरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ह्या योजना ह्या योजनेचा अ, शिबिर मी लावत आहे. त्याच्यासाठी ह्या अ, सोशल मीडियाच्या मार्फत महानगरमधल्या सर्व माझ्या माता भगिनींना मी आव्हान करते की ही योजना आपल्यासाठी आपल्या महायुती सरकारने आणलेली आहे आणि त्याचा लाभ आपण सर्वांनी अ, घ- घ्यावा. त्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी शिबिर आयोजित केलेली आहेत. आपल्याला जर कुठल्याही गोष्टीची अडचण येत असेल तर थेट आमच्याशी संपर्क साधा. आपण शि आपण जेव्हा या गोष्टीसाठी येता आणि आपल्या जर कागदपत्रांची जर पूर्तता नसेल तर तीन चार दिवसानंतर सुद्धा आपण येऊन कागदपत्र जुळवणी करून पुन्हा सुद्धा ह्या योजनेचा लाभ आपल्याला घेता येतात.